पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं 31 डिसेंबर ते 10 जानेवारी 2024 पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन 65 फक्त 100 रुपये आणि चिकन थाळी फक्त 100 रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क 770090999999.
माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची ऑफर मला नेत्यांनी दिली होती. त्या दृष्टीने मी तयारी देखील केली होती. मात्र भारतीय जनता पक्षाकडून कोणतीही सूचना न आल्यामुळे तसेच आपण पक्षाकडे उमेदवारी मागितली नाही, असे माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी स्पष्ट केले. माढा लोकसभा मतदारसंघात उमेदवारीवरून महायुतीमध्ये पेच निर्माण झाल्यानंतर मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर, माढ्याचे आमदार बबनराव शिंदे, आमदार संजय मामा शिंदे यांनी मला लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी ऑफर केली होती. त्यामुळे माढ्यातून निवडणूक लढवण्यासाठी मी इच्छुक होतो. तशी तयारी देखील मी केली होती. मात्र पक्षाकडून कोणतेही निर्देश मला लोकसभा निवडणुकीसंदर्भात देण्यात आले नाहीत आणि मीही पक्षाकडे लोकसभा उमेदवारीची मागणी केली नाही, असे स्पष्टीकरण माढा लोकसभा मतदारसंघाचे प्रभारी माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी दिले. भारतीय जनता पक्षाने सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघात उमेदवार निवडण्यासाठी अत्यंत मायक्रो प्लॅनिंग केले आहे. यातूनच माढ्यातून खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. गत मागील काही दिवसापूर्वीच माढ्याचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी क्लस्टर हेड प्रशांत परिचारक यांच्या वाड्यावर भेट दिली होती. यामध्ये बंद दरवाजाआड तब्बल अर्धा तास चर्चा देखील झाली होती. यावेळी खासदार निंबाळकरांनी प्रसारमाध्यमाशी संवाद साधताना टेंभुर्णी येथील संजय मामा शिंदे यांच्या फार्महाऊसवर आमदार प्रशांत परिचारक येऊ न शकल्याने काही कारणास्तव ते पक्षाच्या मीटिंगसाठी बाहेर गेल्याने भेट झाली नव्हती. म्हणूनच सोलापूरला जाता जाता भेट घेण्यासाठी आलो असे प्रतिपादन केले होते आणि प्रशांत परिचारक यांच्या नाराजगीवर पांघरून घालण्याचा प्रयत्न त्यांनी केला होता. मात्र आता क्लस्टर हेड प्रशांत परिचारक यांनी खुद्दच माढा लोकसभेवरून आपली खदखद व्यक्त केली आहे. स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक यांचे माढा लोकसभा मतदारसंघावर वर्चस्व ठेवण्याची अनेक दिवसापासूनची इच्छा होती. कित्येकदा त्यांनी त्यासाठी प्रयत्न देखील केले. त्यावेळी पंतांच्या स्वप्नपूर्तीसाठी सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत परिचारक हे पुढे सरसावतील अशी कार्यकर्त्यांना आशा होती. त्याच पद्धतीने त्यांचे पावले देखील पुढे चालत होती. मात्र पक्षश्रेष्ठीने तिकीट नाकारल्याने माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी आपली खदखद व्यक्त केली आहे. यामध्ये त्यांनी पुन्हा एकदा पक्षाच्या आदेशानुसार मी पंढरपूर मंगळवेढा पोटनिवडणुकीमध्ये सुद्धा माघार घेतल्याचे प्रतिपादन केले आहे. तसेच माढा लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना विजयी करण्यासाठी शिंदे बंधूसह रश्मिताई बागल, आमदार शहाजी बापू पाटील यांनी देखील निर्धार केल्याचे दिसून येत आहे. मात्र माढा लोकसभाचे क्लस्टर हेड प्रशांत परिचारक यांनी अद्याप आपली भूमिका स्पष्ट केलेली नाही. त्यामुळे मनातील खदखद बाजूला ठेवून पक्षश्रेष्ठीच्या आदेशाला मान देत परिचारक निंबाळकर यांना पंढरपूर शहरातील 48 गावांमधून मताधिक्य देणार की इच्छुक उमेदवार मोहिते पाटलांना साथ देणार हे देखील पाहणे गरजेचे आहे.